गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण छान इंटरेस्टिंग घटक पाहणार आहोत, प्रश्न बघणार आहेत आपण बुद्धिमत्ता किंवा मानसिक क्षमता चाचणी यातले हे प्रश्न सगळ्या परीक्षांना उपयुक्त ठरतील. आणि आता आपण अशा टप्प्यात आहोत की आपल्या आधीचे घटक सगळे संपलेले आहेत, त्यामुळे वैविध्यपूर्ण प्रश्न जे शिष्यवृत्ती, नवोदय आणि येणाऱ्या प्रत्येक परीक्षेला लगतचे आणि खूप जवळचे आहेत. प्रश्नांची पातळी थोडीशी विस्तृत होत जाईल, त्याच्यामध्ये आणखी क्रिया कराव्या लागतील. लक्ष द्या, प्रश्न समजावून घ्या, तुम्हाला नक्की याचा उपयोग होईल. ठीक आहे, हा प्रश्न तुमच्या समोर आहे, प्रश्न वाचा आणि त्याचं उत्तर काढण्यासाठी व्हिडिओ पॉज करा. ठीक आहे, उत्तर बघा, चार सारख्या आकारांचे समभुज त्रिकोण, बरोबर, चार सारख्या आकारांचे समभुज त्रिकोण घ्यायचे. ठीक आहे, ओके, आणि शेजारी शेजारी ठेवायचे. म्हणजे एक समभुज त्रिकोण आपण घेतला, ओके, चार घ्यायचे, समभुज त्रिकोण घेतलेत, ते जर शेजारी शेजारी ठेवले तर शेजारी शेजारी ठेवून एक मोठा त्रिकोण तयार केला तर मोठ्या समभुज त्रिकोणाची मोठ्या समभुज त्रिकोणाची बाजू लहान त्रिकोणाच्या किती पट असेल, किती पट असेल, बरोबर आहे. म्हणजे चार त्रिकोण आपण घेतलेत आणि त्याच्या उलट घेतलेत. मग आता आपल्याला काय करायचे लक्षात घ्या, जर आपण एक घेतला तर त्याला काय करायचं, मी एकदा सोडून दाखवतो तुम्हाला. उत्तर सोडवायचं असेल तर तुम्ही काय करायचे, घटक हा पॉज करा आणि सोडवा. इथं लक्ष द्यायचं. आता हा एक त्रिकोण आहे आपल्याकडं, बरोबर आहे, एक समभुज त्रिकोण, त्याची ही एक बाजू ए आहे, समभुज असल्यामुळे सगळ्या बाजू समान. समभुजचं म्हणणं काय, सगळ्या बाजू समान. आता दुसरा समभुज आहे समजा, त्याच्या शेजारी असा आपण मांडला, बरोबर, त्याची पण ही बाजू ए ए समान. तिसरा समभुज त्रिकोण आपण शेजारी शेजारी ठेवलेले आहेत ना, मग हा काढला, त्याच्या ही या दोन बाजू समान. आणि चौथा होता, हा पहिला, हा दुसरा, हा तिसरा, मग आता चौथा काढला, हा असा, त्याची ही बाजू ए आणि ए, हा झाला चौथा. आले का तुमच्या लक्षात? चार समभुज त्रिकोण झाले, म्हणजे एक दोन तीन, कारण ते शेजारी ठेवायचे होते ना, आपण पहिला काढला त्याच्या शेजारी घेतले. मग आता मला सांगा, ही एक बाजू जर त्याची ए होती इथपर्यंतची एवढी, ही एवढी जर ए होती, ही होती एक ए, एक ए, तर आता त्याने विचारले की मोठा जो त्रिकोण तयार झाला ही सलग बाजू केवढी आहे, ही सलग बाजू केवढी, ही सलग बाजू केवढी आणि ही केवढी. जर एक इथपर्यंत एक ए होता तर ही पुढची परत एक ए, म्हणजे एक ए अधिक एक ए किती झाले, एक ए अधिक एक ए दोन ए, म्हणजे काय झाली एक पट झाली की दुप्पट झाली? दुप्पट झाली. काय झाली? दुप्पट झाली. म्हणजे ती बाजू दोन पट झाली. काय झाली? दोन पट झाली. आलं लक्षात? कसं आलं, काय आलं, काय सांगितलं होतं आपण हे सगळं काय करू आता पुन्हा एकदा सविस्तर मोकळं समजावून घेऊ. ठीक आहे. बघा, आपल्याला त्यांनी सांगितलं होतं की एक समभुज त्रिकोण आहे, बरोबर. हा काढला समभुज त्रिकोण, याची एक बाजू ए, ही बाजू ए, बरोबर आहे. हा पहिला आहे. सगळे शेजारी शेजारी पाहिजेत. मग आता पहिला शेजारी, याच्या शेजारी आपण दुसरा काढला समभुज त्रिकोण, हा एक होता, हा दुसरा. समभुज असल्यामुळे सगळ्या बाजू समान, शेजारी काढायचेत, बरोबर आहे. मग शेजारी काढायचे, तुम्ही इथे काढू शकता, ठीक आहे, इथे तुम्हाला काढता येईल. हा समभुज आहे, समानच आहे ना, ए ए, बरोबर. हा तिसरा काढला, परत समभुज इकडं काढून पहा, असा काढला, चार काढायचे होते ना, पुन्हा याची चौथा झाला, झाला. हा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. शेजारी असल्यामुळे मी कोणत्याही दिशेला शेजारी काढले आणि चार काढले, बरोबर आहे. हे चार झालेले आहेत. ओके, चारही समभुज त्रिकोण झाले. आता आपल्याला विचारलंय बाजू. हे एक माप आहे, एवढी एक बाजू धरा. ही जर एक माप होतं ए, हा होता एक ए, बरोबर, याला एक ए लिहिला. अधिक दुसरी बाजू पुन्हा इथून इथं एच झाला की नाही, मग परत एक ए, मग एक आणि एक काय झाले, दोन ए झाले. म्हणजे तुम्हाला विचारलं होतं एक पट होईन का दुप्पट होईन, दुप्पट होईन का तिप्पट होईन का चार पट होईन. अहो ही दुप्पट झाली ना, दोन ने गुणायचं ना, दुप्पट झाली म्हणजेच दोन पट झाली. चार समभुज त्रिकोण जर जवळजवळ काढले त्या एका बाजूचे चार पट नाही होत, दुप्पट होते. ही एक एवढी एक पट आणि ही एक पट, बरोबर आहे. एक अधिक एक झाली दुप्पट. कळले? आलं लक्षात? पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर होतं. चला पुढचा प्रश्न बघू. आता आपल्या समोर आपण दुसरा प्रश्न लिहिलेला आहे, बरोबर. प्रश्न एकदा वाचून घ्या. एकशे पासष्ट एकशे पासष्ट त्रिकोण, बरोबर आहे. ही संख्या कशी आहे बघा, एकशे पासष्ट त्रिकोण. या संख्येमध्ये हा जो त्रिकोण आहे या त्रिकोणाच्या जागी कोणता अंक घ्यायचा, म्हणजे त्रिकोण बरोबर कोणता घ्यायचा घ्यावा, म्हणजे त्यांच्या बेरजेला या सगळ्या अंकांची बेरीज, बरोबर. असा अंक इथं टाकायचा आणि त्याची बेरीज करायची की त्या बेरजेला चारने भागायचं. कितीने भागलं? चारने भागले असता उत्तर एक येईल, बरोबर. म्हणजे त्रिकोणाच्या जागी कोणता अंक घ्यायचा, ज्याने बेरीज त्या बेरजेला भागलं चारने की उत्तर एक येईल, बरोबर. इथं पर्याय दिला एक नऊ सात आठ.
तुम्हाला उत्तर काढायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. त्रिकोणाच्या जागी असा कोणता अंक घ्यायचा आहे, ठीक आहे. मग पहा बरं एकशे पासष्ट मध्ये आता आपण काय करू, आधी हे जे अंक आहेत ना यांची बेरीज करू आणि मग बघू, मग एक एक अंक टाकून बघू. आता इथं एक अधिक सहा अधिक पाच आणि अधिक त्रिकोण, ठीक आहे, या सगळ्याची बेरीज करू. एक आणि सहा किती झाले? सात, सात आणि पाच किती झाले? बारा. म्हणजे बारा अधिक त्रिकोण तसाच ठेवू. काय झाले आता? बारा अधिक त्रिकोण. आता ह्या दोघांची परत बेरीज करू, कारण त्याने सांगितलं अंकांची बेरीज. एक आणि दोनची बेरीज केली किती झाली? एक अधिक दोनची बेरीज अधिक त्रिकोण तसाच, बरोबर. या दोघांची बेरीज किती झाली? तीन अधिक त्रिकोण, बरोबर. मग आता आता याच्यामध्ये शेवट राहिला त्रिकोण, बरोबर. तीन आता उरलेला आहे. या तीन मध्ये ह्याच्यापैकी एक टाकून पहा, नऊ टाकून पहा, सात टाकून पहा किंवा आठ. त्रिकोणाच्या जागेवर ह्या कोणत्याही चार अंकापैकी टाका, ज्याला चारने भागलं की उत्तर एक येईल. कोणता अंक टाकणार आहेत आता तुम्ही? तीन मध्ये एक टाकून बघा, तीन आणि एक किती होतो? चार. उत्तर येत आहे चार. या चारला जर चारने भागलं तर उत्तर काय येणार आहे? चार एक चार, म्हणजे एक उत्तर येत आहे, बरोबर आहे. याचा अर्थ ह्या त्रिकोणाच्या ह्या ठिकाणी आपल्याला एक हा अंक वापरावा लागेल. काय वापरावा लागेल? त्रिकोणाच्या ठिकाणी एक. आता दुसरं करून बघू, ठीक आहे. नऊ घेऊन बघू, नऊ घेऊन बघू आपण, ठीक आहे. चला, त्रिकोणाच्या जागेवरती आपण काय करू, ह्या तीन मध्ये आणखी एक पर्याय टॅली करून बघू. तीन मध्ये नऊ टाकून बघू किती होता तो. नऊ तीन बारा, बाराची बेरीज केली तर तीनच येतील, म्हणजे हा बसतो का, याला भाग जातो का? नाही. मग हा नऊ जमत नाही, एक जमला. मग परत आता हा सात टाकून बघू, उत्तर आपलं आलेलं आहे पण बाकीचं टॅली करू. तीन मध्ये सात टाकलं तर दहा होतो, दहा दहाची बेरीज केली तर एक, एकला चारचा भाग जातो, हे जाणार नाही. आणि तीन मध्ये आठ टाकून बघा, तीन आठ आठ आणि तीन अकरा होतील, अकराची बेरीज केली तर दोन होते, दोनला चारने भागलं तर जात नाही. याचा अर्थ असा झाला की जो आपण हा जो त्रिकोण होता या त्रिकोणाच्या जागेवर तीन मध्ये एक टाकला तरच उत्तर चार येतं. या चारला चारने भागलं तर चार एके चार, म्हणजे उत्तर एक येतं. आपला पर्याय क्रमांक एक आहे. एकशे पासष्ट आणि त्रिकोण ही संख्या कोणती आहे सगळ्यात लक्षात घ्या, एकशे पासष्ट एक ही अशी संख्या आहे. आता या संख्येची बेरीज करा आणि परत बघा चारने भागून, सहा आणि एक सात, सात आणि पाच बारा, बारा आणि एक तेरा, तेरा आले. ह्या दोघांची बेरीज करा, एक आणि तीन किती होतात चार, आणि ह्या चारला भागा चारने, तुमचं उत्तर एक येतं की नाही बघा, बरोबर आहे, उत्तर एक येणार आहे. आलं लक्षात? काय केलं आपण, हा अंक कोणता टाकायचा तो शोधला, एकशे पासष्ट आणि एक म्हणजे ही सोळा एकावन्न संख्या होती, एक हजार सहाशे एक्कावन्न, शेवटी उत्तर निघालं. या सगळ्याची बेरीज करा, सहा आणि एक सात, सात आणि पाच बारा, बारा आणि एक तेरा, तेरा परत ह्या दोघांची बेरीज करा, चार आलं उत्तर, चारला चारने भाग. ओके, दोन्ही बाजूने टॅली करून पाहिजे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. बघा आपल्या समोर आपण पुढचा प्रश्न घेतलेला आहे. अं, प्रश्न आपला तुम्ही वाचायचा आहे. पुढील प्रश्नांच्या मालिकेत गटात न बसणारे पद ओळखा. म्हणजे हे जो दिलंय ना ही मालिका, याच्यामध्ये गटात न बसणारे पद ओळखायचे. ठीक आहे, तुम्हाला इथं मालिका दिलेली आहे बघा, A B C D E म्हणजे हे पाच अक्षर आहेत, त्याच्यानंतर हे पाच आहेत, हे पाच आहेत आणि हे पाच आहेत. बरं, गट इथं दिलेत, हा पहिला गट आहे, दुसरा गट आहे, तिसरा गट आहे आणि चौथा गट आहे. ठीक आहे, चार गटामध्ये गटात कोणता कोणता गट ह्या गटाच्या लाईन मध्ये बसत नाही या मालिकेत. ठीक आहे, मग आता मालिका तर आपल्याला माहिती नेहमीप्रमाणेच आहे. खालची वैविध्यपूर्ण प्रश्न आपण बघत आहोत, मिक्स आहेत, संकीर्ण प्रश्न. तर याच्यामध्ये पहिल्या गटात किती संख्या आहेत बघा बरं एकदा. आपण उत्तराकडे चाललो, तुम्हाला उत्तर शोधायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा, स्क्रीनशॉट काढा, उत्तर सोडवा. ठीक आहे, नसेल तर आपण पुढे जाऊ. डी ई एफ याच्यात आहे तीन अक्षर, एफ जी एच आय याच्यात आहे चार अक्षर, त्याच्यानंतर इथं J K L M N याच्यात आहे एम पाच अक्षर, N O P Q R S याच्यात आहे सहा अक्षर. ठीक आहे, म्हणजे इथं वाढत जात आहे तीन चार पाच सहा. बरं ठीक आहे, वाढत जाऊ. आता आपल्याला गटात न बसणार म्हणजे याच्यातलाच कोणत्या तरी गटात बसत नाही. हम्म आता इथं बघा बरं डी एफ, मग इथं डी आहे, ई आहे आणि एफ आहे. हा पहिला झालाय डी ई एफ, हा गट झाला. ठीक आहे, हा गट. त्याच्यानंतर एफ जी एच म्हणजे या गटाची जी शेवट आहे एफ ची, ही इथं सुरुवात आहे, बरोबर. एफ जी एच आय हा संपला, इथून सुरू झाला. ठीक आहे, मग हा झाला कोणता आहे, F G H I I पर्यंत आहे. हा चार अक्षरांचा गट आहे. ठीक आहे, मग आता आय ची जी इथं जो शेवट आहे तीच याची सुरुवात आहे. पुढे बघा बरं, आयने सुरुवात झाला पाच अक्षरांचा, मग I J K L M हे झाले पाच अक्षर. ठीक आहे, इथं तीन होते, इथं पुढे चार झाले, इथं पाच झाले. आता पुढचं बघू, मग ह्या गटाची जी शेवट आहे त्यांनी सुरुवात व्हायला पाहिजे की नाही. इथं जर एफ ची सुरुवात याने झाली, हा शेवट होता याने सुरुवात झाली, हा शेवट होता याने सुरुवात झाली, हा शेवट होता, याने सुरुवात झाली का? नाही. एमचा शेवट होता, याने सुरुवात झाली नाही, म्हणजे हा गट ह्या आधीच्या नियमांचं पालन करत नाही. कारण इथं यमने शेवट होता, यनने सुरुवात होणार होता, यमने सुरुवात व्हायला पाहिजे. म्हणजे गटात न बसणारा शब्द किंवा गट कोणता आहे? चौथा गट. कोणता आहे? चौथा. म्हणजे आपलं उत्तर कोणतं आहे? शेवटचा जो गट आहे तुमचा दिलेला N O P Q R S, हा जो गट होता हा त्या नियमांचं पालन करत नाही. ज्याने संपला त्याने सुरुवात व्हायची. ठीक आहे, अशा प्रकारचे वेगवेगळे प्रश्न परीक्षेला विचारले जातात. मग याच्यामध्ये गटाचा क्रम वाढत जातो का ते बघा, क्रम मागे येतो की तो बघा, पुढे जातो का तो बघा, सुरुवात त्याची समान याने होते का ती बघा, किंवा प्रत्येक वेळी अक्षर बदलतं का हे बघा. म्हणजे संख्या मालिका किंवा अक्षरमालेचे प्रश्न खूप सोपे असतात, फक्त त्याच्यातलं तंत्र आपल्याला शोधायचं असतं. आले लक्षात? चला पुढचा प्रश्न बघू. बघा आपल्या समोर आता पुढचा प्रश्न घेतलेला आहे आपण. प्रश्न असा आहे, चार गुणिले चार गुणिले चार असे पाच वेळा घेतल्यास, असे किती वेळा घ्यायचे? मी खाली मांडतोय, चार गुणिले चार गुणिले चार गुणिले चार गुणिले चार, किती वेळा झाले? एक दोन तीन चार आणि चार. असे पाच वेळा घेतल्यास गुणाकारामध्ये येणाऱ्या गुणाकारामध्ये जे एकक स्थान असेल त्या एकक स्थानी कोणता अंक येईल? एकक स्थानी कोणता अंक येईल? ठीक आहे, बघा आता ह्या गुणाकाराचा तुम्हाला उत्तर काढायचं, इथं पर्याय काही दिलेले असतील समजा. ठीक आहे, ओके. आता उत्तर काढण्यासाठी आधी व्हिडिओ पॉज करा, स्क्रीनशॉट काढा आणि तुम्ही उत्तर काढा. ओके, चला उत्तर काढायला तुम्हाला वेळ देतोय. बघा आपण जो गुणाकार मांडला होता त्यातली क्रिया आपल्याला काय करायची होती? चारने चारला गुणायचं होतं, पाच वेळा करायचंय, गुणाकार करू, आधी उत्तर काढू आणि मग त्याचा पर्यायामध्ये बघू. इथं पर्याय दिलेले आहेत, तुमचं उत्तर आलं असेल तर बघा, एक होतं का, तीन होतं का, चार होतं का, दोन होतं? याचं उत्तर चार आहे. काय आहे? तुम्ही जर उत्तर काढलं असेल तर ठीक, इथले उत्तर तुमचं निघालं असेल. ओके, आता इथं बघा चारने चारला गुणलं, काही मुलं सरळ सरळ चार पाच वेळा गुणाकार करतील आणि ते काय म्हणतील की चार पंचवीस आणि इथं शून्य देतील, असा शून्य पर्याय असला तर असं होईल, तसं होणार नाही, ते चुकेल. ठीक आहे, आता काय करायचे, चारने चारला गुणलं, चार चौक सोळा, मग या सोळाला परत चारने गुणलं, बघा इथं सोळा आलंय, सोळाला चारने गुणलं, सोळ चौक चौसष्ट, त्याच्यानंतर ह्या चौसष्टला परत चारने गुणलेलं आहे, दोनशे छप्पन आलं. आता दोनशे छप्पनला परत चारने गुणा, तर त्याचं उत्तर किती येतं तुमचं? एक हजार चोवीस. ओके, म्हणजे तुम्ही इथं करू शकता, मी वेळ न घालवता म्हणून करतोय. ठीक आहे, मांडून दिले, तुम्ही करा, उत्तर एवढं येईल एक हजार चोवीस. एक हजार चोवीस मध्ये त्याने आपल्याला विचारलेलं होतं एकक स्थानी कोणता अंक येईल. एकक स्थानी, हे एकक स्थान आहे, कोणता अंक आला? चार.
उत्तर काय आलं? ऑप्शन नंबर तीन. आलं लक्षात? उदाहरण सोडवताना मांडलेलं असलं की व्हिडिओ पॉज करायचा, आपण उत्तर काढायचं, म्हणजे आपली खात्री होते काय येते. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. तर आपल्या समोर आता पुढचा प्रश्न आहे. प्रश्न तुम्ही वाचायचा आहे आणि तुम्हाला सोडवायचा असेल तर व्हिडिओ पॉज करा. ठीक आहे, बघा सूर्य ग्रह, सूर्य ग्रह पृथ्वी हा घटक संच, तीन घटक आहेत त्याच्यामध्ये पुढील पैकी कोणत्या आकृतीने अचूक दाखवता येईल? पुढील पैकी कोणत्या आकृतीने अचूक दाखवता येईल? ठीक आहे, म्हणजे याच्यात आपल्याला तीन घटक दिलेले आहेत. सूर्य आहे, त्याच्यानंतर ग्रह आहे आणि पृथ्वी आहे, बरोबर. आता तुम्ही इथं तीन पर्याय दिलेले आहेत. हा पर्याय क्रमांक एक आहे, ती ही आकृती आहे तीन याची. हा पर्याय क्रमांक दोन आहे, त्याची ही आकृती आहे, आणि पर्याय क्रमांक तीन आहे, त्याची ही आकृती. मी चौथा पर्याय दिला नाही, तीनच पर्याय ठेवलेत, तुम्ही त्यातले उत्तर काढा. तुम्हाला काढायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा, नसेल तर आपण पुढे जाऊ. ओके, बघा आता तुम्हाला माहिती आहे सूर्य हा ग्रह नाही, तो तारा आहे, तो स्वतंत्र आहे, बरोबर, तो स्वतंत्र. आणि पृथ्वी हा मात्र एक ग्रह आहे. पृथ्वी काय आहे? एक ग्रह आहे, म्हणजे या ग्रहामध्ये पृथ्वी. मग काय पर्याय येईल? आता बघा सूर्य स्वतंत्र आहे आणि पृथ्वी मात्र एक ग्रह आहे, त्या ग्रहांमध्ये येतोय. हे स्वतंत्र तिन्ही एकत्र नाहीत. मी तुम्हाला काय म्हणलं, सूर्य तारा आहे तो वेगळा आहे, तो वेगळा असल्यामुळे या तिन्ही आकृत्या एकत्र आहेत म्हणून ह्या जमणार नाही. ठीक आहे, आता सूर्य स्वतंत्र आहे, या आकृतीतही स्वतंत्र आहे, या आकृतीतही स्वतंत्र आहे, दोन आकृत्या राहिल्या, याच्यातलं उत्तर आहे. पण पृथ्वी स्वतः एक ग्रह आहे, म्हणजे ग्रहामध्ये पृथ्वी आहेच, मग हे तीन आयटम स्वतंत्र असलेली आकृती जमणार नाही. सूर्य स्वतंत्र आणि ग्रहांमध्ये पृथ्वी, म्हणून पर्याय क्रमांक तीन. आलं लक्षात? आलं लक्षात? सूर्य स्वतंत्र घेतला बाजूला, ठीक आहे, परत दाखवतो बघा, सूर्य स्वतंत्र घ्या, हे बघा सूर्य स्वतंत्र, हा झाला सूर्य, आणि हेच बाहेरचे आहेत ग्रह, हे बाहेरचे ग्रह आणि त्याच्यातच पृथ्वी. ओके, म्हणजे ऑप्शन नंबर तीन हे त्याचं उत्तर आहे. आलं लक्षात? ठीक आहे, चला आणखी एक प्रश्न बघू. बघा आपल्या समोर पुढचं उदाहरण लिहिलेलं आहे. या उदाहरणामध्ये संकीर्णामध्ये प्रश्न बघत आहोत आपण, विषय वेगवेगळे विविध प्रकारचे. याच्यामध्ये प्रश्न काय आहे, इथं एक बेरीज दिलेली आहे. बघा इथे एक व्यवस्थित नीट बघितलं तर लक्षात येईल. एक बेरीज आहे ज्याच्यामध्ये तीन म पाच आणि पाच चार तीन असा आहे, हे अंक दिलेले प प चार तीन आणि यांची इथं बेरीज वाढली. आता प्रश्न काय बघा याच्यावर, प अक्षर कोणत्या अंकासाठी वापरलं, असा कोणता अंक आहे जो प अक्षराने वापरून दाखवलेला आहे. ठीक आहे, पर्याय दिले तुम्हाला चार. तुम्हाला उत्तर काढायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. ओके, नो प्रॉब्लेम. नसेल तर आता आपण पुढे जाऊ. ठीक आहे, अजून सोडवायचं असेल तर स्क्रीनशॉट घेऊन सोडवता येईल. ठीक आहे, बघा पाच आणि तीन आठ, म्हणजे इथं या नच्या जागेवरती आपण खाली बेरीज करत मांडत चालू आठ, म्हणजे हा न काय असेल आठ साठी वापरलेला आहे, बरोबर. कारण या दोघांची जर बेरीज केली तर इथं हातचा आहे, हातच्याचं चिन्ह आहे ना बेरजेचं, मग आपण बेरीज केली म्हणजेच न काय झाला, न हा आठ झाला. मग त्याच्यानंतर म आणि चार, म अधिक चार केलं तर सहा होतं, म्हणजे या सहातून हे चार वजा करा, सहातून चार वजा केले म्हणजे दोन. याचा अर्थ म म्हणजे किती आहेत, दोन, बरोबर ना. कारण चार मध्ये किती मिळवले म्हणजे सहा येतील, दोन येतील. उलट करून बघा, सहा मधून चार वजा करा, वरचा अंक तुम्हाला येईल. बेरजेच्या उलट क्रिया आहे वजाबाकी. ओके, ठीक आहे. मग आता पुढचं, तीन मध्ये प मिळवला म्हणजे चार, तर चारातून तीन वजा करा तुम्हाला प ची किंमत येईल. चारातून तीन वजा केले याच्यातनं हे एक, मग प हा अंक काय आला, एक आला. पर्याय क्रमांक एक आलेला आहे. ठीक आहे, ह्याच्यावरच आधारित आणखी एक उदाहरण आपण पाहणार आहोत. चला बघा, आपण या संकीर्णमधलं हे शेवटचं उदाहरण पाहत आहोत. याच्यानंतर या घटकामध्ये आपण पुन्हा आणखी दुसरा भाग पाहणार आहोत. आता यात प्रश्न आहे, इथे बेरीज दिलेली आहे, तीच बेरीज आहे आधीचीच. न आणि म या अक्षरांसाठी वापरलेल्या अंकांची बेरीज किती, न आणि म साठी. ठीक आहे, मग आता आधी आपण काढलं त्याचं उत्तर, पाच आणि तीन ची बेरीज केलेली आहे तर न येतो, म्हणजे पाच आणि तीन ची बेरीज येते आठ. याचा अर्थ न बरोबर आला आठ. ठीक आहे, किंमत आपण काढली. त्याच्यानंतर म, म ची बेरीज आपण काढली होती वजाबाकी करून, म ची किंमत या सहातून चार वजा केला तो आला होता म, म्हणजे आपला म आला होता दोन. ठीक आहे, मग आता त्याने विचारलंय म आणि न ची बेरीज, म्हणजे हा म अधिक हा न, म अधिक न बरोबर आठ अधिक दोन किंवा उलट दोन अधिक आठ. ठीक आहे, किती झाले दहा. आपलं उत्तर किती येत आहे दहा. ओके, आले लक्षात. म आणि न या अक्षरांसाठी आलेल्या अंकांची बेरीज दहा येते, ऑप्शन नंबर तीन. ठीक आहे, ह्या संकीर्ण किंवा या घटकामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणं बघितली. ही उदाहरणं हमखास शिष्यवृत्ती आणि नवोदय परीक्षेच्या शेवटच्या टप्प्यात जेव्हा पेपर अवघड होतो त्याच्यामध्ये दिलेले असतात. तशाच प्रकारची उदाहरणं आपण आता पाहत आहोत. आणखी परत आपण याचा एक सेट बघू. ठीक आहे, आता थांबतोय. घटक आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका, आपल्या मित्रांना कळवा. Good day, bye.